तुमच्या सगळ्यांबरोबर हे सुद्धा शेअर करायचं आहे की आम्ही ट्रिपवरनं काय काय घेऊन आलो ते. तर
आणि खूप छान होतं ते, चकाकत होतं एकदम. तर मला वाटलं की घ्यावं.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपला यू के सिरीज आता संपलेला आहे आणि त्या सिरीजमध्ये मी खूप सारे वेगवेगळे व्हिडिओज तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केले. पहिल्यांदा लंडन पाहिलं आणि त्याच्यानंतर आपण दुसऱ्या कंट्रीला गेलो आणि ती म्हणजे स्कॉटलंड. तर स्कॉटलंडचे video तर तुम्हाला सगळ्यांना खूप आवडले, कारण की त्याच्यामध्ये एक सरप्राईज एलिमेंट होता आणि तो म्हणजे आपली कॅम्पर व्हॅन. तर आम्ही सुद्धा ही यू के सिरीज एवढी एन्जॉय केली, खूप मस्त मेमरीज आमच्या आता बनल्या आहेत आणि आयुष्यभर आम्ही त्या मेमरीज छान चेरिश करू. आणि सगळ्यात मला आनंद ह्याचा होतो की तुमच्या सगळ्यांबरोबर या सगळ्या गोष्टी शेअर करता आल्या मला यूट्यूबच्या माध्यमातून. आणि येस, I hope की तुम्हाला ते बघायला आवडले असतील आणि अजूनपर्यंत तुम्ही ते व्हिडिओज पाहिले नसतील तर नक्की बघा. या सगळ्या व्हिडिओजची मी एक प्लेलिस्ट बनवलेली आहे यू के ट्रॅव्हल नावाची, तर ती आपल्या चॅनलवरती तुम्हाला इझिली सापडेल आणि तुम्ही सगळे व्हिडिओज बघू शकता एकानंतर एक. तर आता आपण घरी आलेलो आहोत आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की सियाना शौर्यला केवढा आनंद झाला सुश्रुतला बघून. तर घरी आल्यावरचं ते एक फिलिंग वेगळंच असतं. आम्ही सुद्धा खूप जास्त रिलॅक्स झालो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की आता आपले ॲक्च्युली रिअल टाइम व्हिडिओज चालू झालेले आहेत. म्हणजे काय झालं की जेव्हा आम्ही युकेमध्ये होतो तर तेवढे सगळे दिवस मी कंटिन्युअसली फिल्मिंग करतच होते, कारण की काही ना काही गोष्टी बघायला आम्ही बाहेर जात होतो किंवा काही ना काही गोष्टी घडत होत्या. सो कंटिन्युअसली माझं फिल्मिंग चालूच होतं. तर त्यामुळे काय होतं की जरी आम्ही परत यू एसला आलो असलो तरी सुद्धा काही दिवसांकरता युकेचेच व्लॉग्स चालू होते. आणि ते कशामुळे होतं, कारण की आपल्या चॅनलवरती सोमवार ते शुक्रवार म्हणजे आठवड्यातून पाच वेळा व्हिडिओज येतात आणि मी फिल्मिंग करत असते सातही दिवस, तर त्यामुळे थोडंसं ते फरक पडतो. ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर क्लिअरली शेअर करतच असते, पण आतापासून ह्याच्या पुढे रिअल टाइम video स्टार्ट होतील. तर तसं बघायला गेलं तर आम्हाला युकेहून येऊन बरेच दिवस झालेले आहेत, म्हणजे मी म्हणेन की एका आठवड्यापेक्षा जास्त. आणि पहिल्यांदा चार पाच दिवस आमचे हे थोडंसं ॲडजस्ट होण्यामध्येच गेले, कारण की टाइम डिफरन्स पण असतो, त्यामुळे जेटलॅग पण असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडे दिवस गेले आणि बाकी इतर सगळ्या गोष्टी सेट होण्यामध्ये, आपलं रुटीन सेट होण्यामध्ये वगैरे थोडा थोडाफार वेळ लागतोच. तर त्यामुळं मग आता एका आठवड्यानंतर मी परत फिल्मिंग करायला स्टार्ट करते. पण आल्यानंतर ना काय झालं की माझी थोडीशी तब्येत खराब झाली, म्हणजे आल्या आल्या नाही म्हणता येणार. जेव्हा शौर्य स्कूलला जायला लागला ना तर तिथून काय झालं की स्कूलमध्ये काही मुलांना थोडं बरं नव्हतं, तर त्यामुळे शौर्यला थोडा खोकला झाला आणि आता शौर्याचा खोकला मला आलेला आहे. तर थोडासा आवाज चेंज वाटत असेल किंवा माझा थोडा सर्दी खोकला जाणवत असेल तर तेवढं थोडंसं इग्नोर करा.
तर ट्रिपहून जाऊन आल्यापासून ना मला मस्त असं इंडियन फूड खायची खूप जास्त इच्छा होत होती, कारण की ट्रिपमध्ये जसं मिळेल, जे काही मिळेल तसं आम्ही खात होतो. तसं तर मी कॅम्पर व्हॅनमध्ये पण भरपूर सारं कुकिंग वगैरे केलं होतं, तोही video मी तुमच्याबरोबर शेअर केला. पण कसं त्या सगळ्या गोष्टींना खूप लिमिटेशन्स येतात. आम्ही किती दिवस तरी असं मस्त फोडणी घातलेलं झणझणीत जेवण जेवलोच नव्हतो. सो आल्यापासून मस्त इंडियन फूड बनवतो आहे, वेगवेगळ्या डिशेस बनवते आहे मी. पण कसं की जास्त फिल्मिंग केली नाहीये त्यावेळेस. आणि काल आम्ही बनवले होते साबुदाण्याचे वडे, कारण की सगळ्यांना साबुदाण्याचा वडा खायची इच्छा होत होती. पण त्यातून सुद्धा थोडेसे हे साबुदाणे म्हणजे भिजवलेले साबुदाणे शिल्लक राहिले होते. तर म्हटलं की चला आज मी खिचडी करते. मला साबुदाण्याचे वडे म्हणा, साबुदाण्याची खिचडी, थालीपीठ या सगळ्या गोष्टी खूप आवडतात. मग आता मी पटकन खिचडी बनवून घेणार आहे साबुदाण्याची. मस्त ह्याच्यामध्ये मिरची, जिरे, त्याच्यानंतर आपलं शेंगदाण्याचा कूट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ऍड करते. मस्त छान खिचडी बनवते आणि खिचडी कशी झाली ते तुमच्याबरोबर शेअर करते. बटाटा सुद्धा आहे, काल एक बटाटा शिल्लक होता, हा बॉइल्ड पोटॅटो आहे, तर तो पण ऍड करेन मी खिचडीमध्ये. चलो पटकन आता बनवून घेते. ह्या कढईमध्ये होऊन जाईल, जास्त नाहीये, थोडेसेच उरले साबुदाणे. सो म्हटलं की आता मी माझ्या पुरतं बनवून घेते, कारण की बाकी सगळ्यांचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. तब्येत थोडी ठीक नाहीये, त्यामुळे आज मी लिमिटेड सगळं फूड आयटम्स बनवले होते. तर इथे आपली मस्त अशी गरमागरम खिचडी तयार आहे. आणि ऍक्च्युली ना मला खिचडी सोबत दही खायला खूप जास्त आवडतं, दही खिचडी माय फेवरेट. पण आता एवढी सर्दी खोकला वगैरे झालाय तर यावेळेस मी स्किप करेन, पण मग मी त्याच्याऐवजी ना मस्त लिंबू वगैरे पिळेन तर अजून छान लागेल याच्यामध्ये. तर तुम्हाला खिचडी कशी खायला आवडते ते मला सांगा. आणि अजून एक प्रश्न होता मला, तो म्हणजे की खिचडी म्हणजे साबुदाणा असा मोकळा मोकळा करण्यासाठी काय करायचं, आणि असा फुललेला साबुदाणा अशी खिचडी अजून मला नाही जमत. तर मी प्रत्येक वेळेस काही ना काही ट्राय करत असते, वेगवेगळं काहीतरी ट्राय करत असते जेणेकरून कधीतरी जमेल, पण अजूनपर्यंत तरी मला नाही जमलेलं. तर तुमच्याकडे काही ट्रिक असेल की मोकळी अशी खिचडी कशी बनवायची, तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. चला आता झालेली आहे संध्याकाळ आणि शौर्य पण घरी आलेला आहे. ॲक्च्युली काय झालं की दुपारी मी खाल्लं, जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मला खूप जास्त असं झोप झोप व्हायला लागलं, कारण की मी तसं खोकल्याचं वगैरे मेडिसिन घेतलं होतं, तर त्यामुळे झोप यायला लागली आणि पडले तर मला तिथेच झोप लागली आणि मस्त मग आता झोपून वगैरे उठले.
प्लॅन नव्हता बिलकुल झोपायचा, पण ठीक आहे.
Okay, let me show you some stuff and now I'm done.
बरं, मी एक वन बाय वन काढू का? हे काय आहे बरं?
A coloring book. Coloring book.
Activity book आहे, ऍक्टिव्हिटी बुक.
Oh.
त्यामध्ये तुम्ही काय काय लिहू शकता, प्ले करू शकता, राईट, रीड करू शकता. मस्त एकदम. तर असं हे ऍक्टिव्हिटी बुक मिळालंय. आणि हे काय आहे? हे आहे ते हे टॅटूज आहेत ना, I think हे glow in the dark tattoos आहेत,
I want to wear the stars.
luminous Tattoos. कोणाला पाहिजे tattoo?
I want to wear the stars.
Okay
I want to wear something else.
Okay, तुला moon moon Okay, हे करायचं.
I like this. He wants the astronaut.
Okay, astronaut law. हे काय दिलंय?
Um, that's a fan. Fan toy.
Fan.
Yeah. No, it's not. It's not turning around.
I think असं येतंय.
Oh yeah, that's it.
<laughs> हा, तसं करायचं.
I cannot blow it. Let me try.
त्याला थोडी शक्ती पाहिजे शुगू. शौर्य, अरे स्नॅप ऑन ब्रेसलेट असंच करायचं असतं.
Good. Oh, it's not hitting. Oh yeah.
परत ट्राय कर. तर हे असं स्नॅप ऑन ब्रेसलेट आहे. ऍक्च्युली मी करू तुला?
I want to try now. Mom, look at this. Mom, is that Daddy?
Okay Daddy.
Dad, Dad, look at this.
तोपर्यंत Chetan आले ऑफिसमधून.
Daddy.
जसंही आम्ही ट्रिपहून आलो त्याच्या दुसऱ्याच दिवसापासून चेतनचं ऑफिस लगेच स्टार्ट झालं होतं आणि तसंच ते ऑफिसला सुद्धा जात होते. आम्हाला घरी जेटलॅगचा त्रास होत होता, झोपेचा त्रास होत होता, पण चेतनना काहीच पर्याय नव्हता, त्यांचं ऑफिस चालू झालेलं. स्वतः जस्ट ते घरी आले ऑफिसमधनं आणि चहा टाकलेला आहे मस्त. आलं ऑलरेडी घातलंय मी, म्हटलं सर्दी खोकला झालाय तर छान आलं घालावं. आणि जराशी साखर आणि त्याचबरोबर चहापत्ती. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की तुमच्या सगळ्यांबरोबर हे सुद्धा शेअर करायचं आहे की आम्ही ट्रिपवरनं काय काय घेऊन आलो ते. तर पहिल्यांदा तर तुम्हाला क्विकली दाखवते की कोणत्या कोणत्या सुविनियर्स आणलेले आहेत ते. तर ऑलरेडी फ्रीजवरती लावले आहेत. जसं मी म्हटलं आम्हाला येऊन एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस झाले, तर ऑलरेडी मी सुविनियर लावले आहेत फ्रीजवरती. तर सगळ्यात पहिले इथे आहे लंडनचं सुविनियर. हे पण घेत असताना लंडन आयच्या समोर मी तुमच्याबरोबर शेअर केलंच होतं. त्या दुकानामध्ये गेलो होतो आपण आणि तिथे आपल्याला युट्यूब फॅमिली मेंबर सुद्धा भेटले होते. त्यानंतर हे जे आहे हे इडनब्राला घेतलेलं आहे, म्हणजे शेवटचा दिवस आपल्या ट्रिपचा.
त्यानंतर हे जे आहे ते बाथ ला घेतलं आहे, रोमन बाथ. हे ते आपण गेलो होतो ग्लॅनफिनन वायाडक्ट, म्हणजे हॅरी पॉटर ट्रेन बघायला गेलो होतो, तिथून घेतलेलं आहे. हे जे आहे ते टोटल स्कॉटलंड वरनं घेतलंय मी, कारण की आम्ही स्कॉटलंडमधला बराचसा भाग कव्हर केला. आयल ऑफ स्कायला गेलो होतो, तर म्हणलं की आपण एक अशी छान रोड ट्रिप केली आहे स्कॉटलंडची, तर एक स्कॉटलंडचं असं घेऊनच टाकूया हे वाला. सो ते हे आहे, हे आयल ऑफ स्कायचं आहे ॲक्च्युली, जिथे आम्ही गेलो होतो, पोर्ट्री नावाच्या गावामध्ये आम्ही गेलो होतो, तर तिथून घेतलंय. हे जे आहे ते स्टोनहेंजला घेतलंय, जिकडे आम्हाला शाहिद कपूर आणि मीरा कपूर दिसले होते, तिकडचं आहे ते. तर येस, अशा मेमरीज. आणि ह्या बाजूला पण भरपूर सारे आपले पहिले सुव्हिनियर्स आहेत. मला आता वाटते की ही पण साईड आता हळूहळू पूर्ण सुव्हिनियर्सनी भरणार आहे. आणि अजून इतर गोष्टी सुद्धा घेतल्या, त्या थोडंसं चहा बनवते आणि मग त्यानंतर त्या पण गोष्टी शेअर करते. मग अशी चहा वगैरे झालं, म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं की अजून काय काय शॉपिंग केलेली आहे मी या यू के ट्रिपवरनं. तर ॲक्च्युली तुम्हाला माहीतच आहे, लास्ट टू इयर्सपासून तुम्ही माझे ट्रॅव्हल व्लॉग्स वगैरे बघताच आहात. आम्ही जेव्हा पण बाहेर जातो तेव्हा कमीत कमी शॉपिंग करण्याचा प्रयत्न असतो आमचा. मोस्टली आम्ही सुविनियर्स घेतो आणि थोडंफार सामान घेतो, पण अशी जास्त शॉपिंग करत नाही. तर सगळ्यात पहिले मी लंडनवरून हा छानसा असा मग घेतला होता, सुविनियर मग पण म्हणू शकतो आपल्याला आपण ह्याला. आणि ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे इथे बिग बेन आहे, त्यानंतर इथे बस आहे लंडनची फेमस, त्यानंतर इथे क्वीनचा हे आहे क्राऊन आहे, अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आणि लंडन तर लिहिलेलंच आहे, लंडन I आहे. आणि मला ना जनरली असे डूडल्सवाले मग खूप आवडतात, म्हणजे हे जे चित्र काढली आहेत ना त्याला डूडल्स असं सुद्धा म्हणतात. तर म्हणून मग घेतला हा छानसा असा मग. आम्ही जेव्हा गेलो होतो टॉवर ऑफ लंडनला, तर तिथून मी म्हणजे तिथे हे होतं क्राऊन ऑफ ज्वेल्स म्युझियम होतं, तर त्याच्यानंतर तिथून बाहेर आल्यावरती गिफ्ट शॉप होतं, तर तिथे मला काही काही वस्तू आवडल्या होत्या, तर त्या दाखवते तुम्हाला. मी पण त्या दिवसानंतर सगळ्या गोष्टी आत्ताच ओपन केल्या. तर हे ॲक्च्युली सियानाला एक पेन घेतला होता आम्ही, कारण की आता नवीन स्कूल इयर स्टार्ट होणार आहे म्हणून मग, आणि तिला पेन हवा होता. आणि त्याच्यावरती हा असा क्राऊन आहे आणि हे पाण्यात असं ते ग्लिटर अशी इकडे तिकडे होते. तर लहान मुलांना या सगळ्या गोष्टींचं जरा अट्रॅक्शन असतं. महाग होता भरपूर, पण मला असं झालं ठीक आहे, काय अभ्यासाचीच वस्तू आहे, पेन मागते तर घेऊया, म्हणून मी घेऊन दिला तिला. आणि लक्षातही राहतं मुलांच्या म्हणून. तर तो एक पेन घेतला. आणि मी हा एक ज्वेलरी पीस घेतलेला आहे, तो म्हणजे ब्रेसलेट. आणि खूप छान होतं ते, चकाकत होतं एकदम. तर मला वाटलं की घ्यावं. हे बघा, I don't know आता दिसतंय का नाही, कसं दिसतंय कॅमेरामध्ये, दिसतंय का चांगलं?
हो, चकाकतंय आता.
चकाकत असेल एकदम.
मी पण आजच पहिल्यांदा बघतोय. त्या दिवशी घेतलं आणि डायरेक्ट बॅगेतच ठेवून दिलं.
या तेवढ्या घाई गडबडीत परत ते काढणं होत पण नाही.
हो.
तर हे मला बावीस पाऊंडला मिळालंय, इथे लिहिली आहे किंमत, सो मी सांगू शकते. आणि हे असं हे आहे, काय म्हणायचं, असं ॲडजस्टेबल आहे. सो असं आणि एवढं असं एकदम काय म्हणूया डेंटी पीस आहे, असं एकदम नाजूक आहे, तर म्हणून मग मला घ्यावंसं वाटलं. आणि ते असं छान चकाकतं पण आहे. आणि ह्याच्यामध्ये ना दोन कलर होते, एक हे ग्रीन आहेत ना स्टोन, तसे रेड होते आणि ग्रीन असं दोन होतं आणि व्हाईट पण होतं, पण मग मला ग्रीन जास्त छान वाटत होतं म्हणून मग ग्रीन घेतलं. चला आता हातातच घालते, लेबल नंतर कट करावं लागेल. आणि ज्या इतर वस्तू घेतलेल्या आहेत त्या स्कॉटलंड एडिनबरावरनं घेतलेल्या आहेत. शेवटच्या दिवशी आम्ही शॉपिंग केली, तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलाच आहे. तर तिथून काय काय घेतलं हे दाखवते मी. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेलं आहे, तर हे जे आहे ते स्कार्फ आहेत, म्हणजे आपण त्याला शॉल पण म्हणू शकतो, कारण की मी थोडे मोठ्या साईजचे घेतलेले आहेत, तर त्यामुळे ते शालीच्याच मापाचे आहेत असं म्हणू शकतो. आणि हे जे आहेत ते काश्मीर वूलपासनं बनलेले आहेत. आता खूप जणांना ना काश्मीर वूल म्हणजे काय हे फारसं माहीत नसेल, तर त्याच्यासाठी मी थोडीशी इन्फॉर्मेशन देते आणि स्कॉटलंडमधनं का घेतलं ते पण सांगते. तर काश्मीर जे कापड असतं ना, तर ते काश्मीर गोट्सच्या वूलपासनं बनवलेलं असतं. मोस्टली काश्मीर गोट्स ज्या असतात तर त्या ओरिजिनेटेड इन काश्मीर, आपलं भारतातलं आपलं काश्मीर, आणि त्याच्याचबरोबर नेपाळ, भूटान इथून त्या ओरिजिनेटेड गोट्स आहेत. पण अनेको वर्षांपूर्वी त्या स्कॉटलंड किंवा युरोपमध्ये सुद्धा आढळायला लागल्या काश्मीर गोट्स, आणि तिथे सुद्धा ते लोक मॅन्युफॅक्चर करायला लागले हे कापड. सो त्यामुळं स्कॉटलंडमधलं सुद्धा काश्मीर वूल फेमस आहे. जसं आपल्या भारतामध्ये काश्मीरमध्ये काश्मीर फेमस आहे, शाली वगैरे खूप जास्त फेमस आहेत, तसंच सेम स्कॉटलंडमध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी फेमस आहेत. अजून सुद्धा काही देशांमध्ये काश्मीर बनतं. भारत आणि स्कॉटलंड सोडून सुद्धा चायनामध्ये सुद्धा खूप ठिकाणी काश्मीर वूल बनतं, कारण की या सगळ्याच देशांमध्ये काश्मीर गोट आढळतात. तर मागच्या वेळेस जेव्हा मी video केला होता तेव्हा काही जणांनी कमेंट्स केलेल्या होत्या, तर त्यांच्यासाठी जास्त इन्फॉर्मेशन देते थोडीशी, पण ज्यांना माहिती नसेल त्यांना सुद्धा या निमित्ताने छानशी माहिती मिळेल म्हणून मग शेअर केलं. मेड इन स्कॉटलंड आहे आणि ही जी शॉल आहे ती मी घेतलेली आहे माझ्या सासूबाईंसाठी. त्याच्यानंतर दुसरी जी शॉल आहे ही वाली, ती घेतलेली आहे मी माझ्या आईसाठी. ॲक्च्युली असं काही कोणासाठी असं नाही, तीन शाली मी घेऊन आले, तर तुम्हाला त्या तिन्ही दाखवते कुठल्या कुठल्या आहेत त्या. तर ही एक आहे आणि ही एक आहे, एक आईसाठी, एक सासूबाईंसाठी आणि एक जी आणलेली आहे ती माझ्यासाठी म्हणून मी घेऊन आले. म्हणजे मुलांना पण कधी पांघरायची झाली वगैरे, कुठे बाहेर गेलो, इथे थंडी असते, तर म्हटलं आपल्या घरासाठी पण एक असावी.
किंवा बाहेर आपण फायर पिट लावला तर बाहेर घेऊन बसायला पण छान वाटेल.
हां, फायर पीट आम्ही लावतो भरपूर वेळा, तर मग बॅकयार्डमध्ये पण घेऊन बसू शकतो. सो ही एक अशी घेतलेली आहे. सो अशा तीन प्रकारच्या मी घेऊन आले. आणि जनरली जेव्हा आपण छान साडी वगैरे नेसतो आणि कुठल्या तरी फंक्शनला वगैरे जातो, तर त्यावेळेस ना त्याच्यावरती स्वेटर घालायला एवढं छान नाही वाटत, राईट? मग असं स्टायलिश लुकसाठी थोडीशी अशी शॉल वगैरे घेतली तर छान दिसतं. म्हणून मग आमच्या तिघींसाठी एक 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 असं घेऊन आले मी. तर असं आहे. आता बघूया कुणाला कुठली आवडते त्याच्याप्रमाणे देईन. तर सुश्रुत मामासाठी म्हणून सिया शौर्यनी ही जी कॅप आहे ती घेतली होती आणि ह्याच्यावरती बघा लिहिलेलं आहे स्कॉटलंड. तर असं काही आमच्या डोक्यात नव्हतं की ह्यांच्यासाठी हे घेऊन जाऊया, त्यांच्यासाठी ते घेऊन जाऊया. जनरल जेवढा खूप कमी वेळ होता आमच्याकडे तेवढ्या वेळामध्ये जे काय दिसतंय ते पटापट आम्ही शॉपिंग केली. तर चेतन आता मग वापरतील, सुश्रुत कॅप वापरेल आणि आम्ही शॉल वापरू. सियाना शौर्याला मी छोटेसे टॉईज वगैरे घेतले होते लंडनला, ते तुमच्याबरोबर मी ऑलरेडी शेअर केलेलंच आहे. तर सियानानी स्कॉटलंडहून हा असा छोटासा टेडी बेअर घेतलाय, I love Scotland लिहिलेला. आणि शौर्यची गाडी कुठे आहे? बस. तर मुलांनी ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टी खेळायला घेतल्या, त्यामुळे त्या काही आता ह्या व्हिडिओमध्ये मी इन्क्लूड करत नाहीये. अशा सगळ्या गोष्टी आम्ही स्कॉटलंड. अरे सोनू ही नाही रे, आपण train कुठे?
बस तुझी bus, train train
ट्रेन आपण लंडनहून ट्रेन आणली ना तुला, कुठे ती?
What?
London
What car?
लं लंडनहून एक रेड कलरची ट्रेन आणली, बस आणली, कुठे आहेत ते?
red red and white.
तर आज या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये शेअर केलेल्याच आहेत. या तिन्ही शॉलींपैकी कुठली शॉल तुम्हाला आवडली, कलर कॉम्बिनेशन हे तुम्ही मला सांगू शकता. आजचा video मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. उद्या तुमच्यासाठी खूप छान आणि एक्साइटिंग असा video मी घेऊन येणार आहे, तर तो बघायला अजिबात विसरू नका. भेटते तुम्हाला उद्या सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
Bye.
Bye.
You're done with the video?
Yes, I am done with the video. <laughs>